असलेल्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या क्षमता वृद्धिंगत करणे. क्षमता वृद्धिंगत करणे म्हणजे काय? त्या क्षमताचा वापर करून त्यांची वाढ करणे. क्षमता अनेक प्रकारच्या आहेत, बरोबर? बौद्धिक क्षमता आहे, भौगोलिक आहे, भावनिक आहे, अनेक आहेत. मग त्या क्षमता आपल्याला बरोबर त्या ज्ञान कमी असलं तरी तो मांडतो कुठल्या पद्धतीने, मग आपण म्हणतो बोली बच्चन आहे. That is communication nature पण असतात. मेरी सुनो. त्यावेळेस मग आपल्याला लीडरशिप हा गुण जर आपल्याकडे असेल तर पुढे होऊन ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. इनोव्हेटर, नवनिर्मिती, इनोव्हेशन, निर्मिती, इनोव्हेटर नवनिर्मितीकार. आपण जे आहोत इनोव्हेटर आहोत. आता वेगवेगळे शोध लागतात, आपण ते वापरतोय. डिसिजन मेकिंग, निर्णय क्षमता. आणि माझ्या टीम मध्ये जे टीचर्स आहेत त्या त्या टीम मधील टीचर्स मध्ये ही कॉम्पिटन्सी येण्यासाठी मी कशा पद्धतीने गाईड केलं पाहिजे ते पण लिहायचंय. What opportunities will I provide my students so that they can build these competencies? विद्यार्थ्यांना आपण कसं मार्गदर्शन करणार आहोत या कॉम्पिटन्सीज साठी हे पण महत्वाचं आहे. Growth mindset, fixed mindset. आतापर्यंत आपण पाहिलं की माइंडसेट हा फिक्स्ड होता, पण आता आपल्या माइंडसेट मध्ये ग्रोथ होते. वेगवेगळे ट्रेनिंग द्वारा आपल्याला ट्रेन केलं जातं. Is an important competency to cultivate. जर आपल्याला प्रगती साधायची असेल तर आपला माइंडसेट फिक्स नकोय, ग्रोथ झाली पाहिजे. आता पहिला जी पहिली जी डायग्राम आहे ब्ल्यू, फिक्स्ड माइंडसेट, याचे काय परिणाम आहेत आणि ग्रोथ माइंड चॅलेंजेस परिणाम आहेत. चॅलेंजेस मध्ये काय सांगता येईल बरं? फिक्स्ड माइंडसेट जर असेल चॅलेंजेस मध्ये काय सांगता येईल आपल्याला? आव्हान, बरोबर. मग त्यात ऑब्स्टॅकल्स, अडथळे निर्माण झाले. माइंडसेट फिक्स राहिला, अडथळे जर निर्माण झाले तर ते सॉल्व्ह करण्यासाठी ज्या काही स्टेप्स आहेत, मार्ग आहेत, ते लिमिटेड आहेत. इकडे मात्र हा विद्यार्थी अशा पद्धतीने करत नाहीये, त्याला हुशार विद्यार्थ्याजवळ बसू, त्याला गटचर्चा करायला लावू, म्हणजे आपण त्या अडथळ्यांवर काय करतोय, मात करतोय. काय तुम्ही ग्रीटिंग, शुभेच्छा देणं, अभिवादन करणं. आता लीडरशिप उत्कृष्ट असेल म्हणजे आपली वर्तणूक, आता लीडरशिप आपल्याला आता गुण घ्यायचे चांगल्या नेतृत्वाचे.
जेव्हा आपण दुसऱ्याला रिस्पेक्ट देऊ, दुसऱ्याला आपण कुठेतरी मान्य करू, तेव्हा समजून घ्यायचं. सहावा A B C D of self defence. सातवा टाइप्स ऑफ कम्युनिकेशन. प्रॉब्लेम म्हटल्यावर आपल्या डोळ्यांसमोर येतंय वन इन थ्री गर्ल्स. तीन मुलींपैकी एक मुली एक मुलगी ही नेहमी बळी पडते. तुम्हाला माहिती सर्वांना, आता हा एक ज्वलंत प्रश्न आहे आपल्या डोळ्यांसमोर. जो रोजचा रोजचे जर पेपर आपण पाहिले तर किती टक्के पेपर हा अशा बातम्यांनी भरलेला आहे तुम्हाला माहिती आहे. मग यात thirty three percentage girls drop out of school. Safety is one of the top three reason for this. मुलींना शाळा शिकण्यापासून वंचित केलं जातं, त्याला कारण हेच आहे. तेहतीस टक्के मुली मग वंचित राहत आहेत. शहाण्णव टक्के हा आणि पुन्हा शहाण्णव टक्के ऑफ परपेट्रेटर्स म्हणजे attackers are known to girls. For example neighbours, relatives. Being physical fit so you can use physical defence if you need to. तुम्ही फिट राहिलात फिजिकली तर डिफेन्स करू शकाल. मुलींच्या आता खाण्याचे खूप नाटकं आहेत, हे आवडत नाही ते, किंवा मग स्वतःची तब्येत मेंटेन करण्या म्हणजे लहानपणापासूनच करण्यामध्ये लागलेलं, हे मी खाणार नाही, मला ते आवडत नाही. सगळ्यात अगोदर डाएट सुद्धा त्यांना आपण शिकवलं पाहिजे. पुन्हा त्यांना हे मनामध्ये बिंबवलं पाहिजे की तू जर फिट राहिली फिजिकली, तू अभ्यास चांगला करशील, बरोबर, तुझं वातावरण जे आहे शारीरिक मानसिक ते चांगलं राहील, तू समोरच्याला अपोज करण्यासाठी फिट राहशील. तेव्हा ती सायकोलॉजिकल टर्म आहे, बरोबर. ते हार्मोन्स एवढे प्रचंड प्रमाणामध्ये एक्सपोज झालेले असतात त्या वयामध्ये की त्यांना कळत नाही कोण चांगलं कोण वाईट. जो आपल्या पद्धतीने बोलतोय तो चांगला. आपण सहज म्हणतो एखाद्या मुलाने कट मारला, काय रे काय कट मारला, आपण सांगण्याची पद्धत चुकते आपली खूप. आपण त्याला बोलतो, अपशब्द बोलतो, हिरो वाया चालला का शाळेत, मी येते बघते किंवा येतो मी बघतो, तुझे पायच तोडेल तुझे, किंवा मुलीने मेकअप केला थोडाफार. ह्या वयात त्यांना असं वाटणं साहजिक आहे. त्यांच्यामध्ये जो बदल होत असतो, मी सुंदर दिसावं हे प्रत्येकाला वाटतं त्या वयामध्ये, आणि म्हणून ते सहज काहीतरी करायला जातात, बट काढणे. मग त्यावेळेस त्यांना जी पद्धत आहे आपली ती चुकते सांगताना, ती सांगितली पाहिजे. एक लेक्चर लेडीज जर असतील त्यांनी घ्यायचे मुलींचे स्पेशल, त्यांना सांगा की स्वच्छता कशी बाळगायची आहे, राहताना नक्की कर तू मेकअप, पण आता बेटा त्याची गरज नाहीये तुला. आता तू कॉन्सन्ट्रेशन जर अभ्यासावर केलं तर तुला चांगले मार्क्स मिळतील, तुझं करिअर घडेल, आणि मग नंतर राहा ना बिनधास्त, लाईफ तुझंच आहे.
पण मग आपण आपली पद्धत काय असेल, ए उद्यापासून नीट यायचं, दिसलं की नाही तुमचे तुमच्या मेंढ्या टांगून देईल. पाहिले मी आमचे सहकारी कशा पद्धतीने बोलतात आणि हा अभ्यास करू काही कर, मग स्वतः तसे नाही राहत पण त्यांच्याकडनं अपेक्षा करतात. स्वतः आपण अगोदर तशा पद्धतीने केलं पाहिजे आणि मग मुलींना काउन्सिलिंग केलं पाहिजे. आता तिथं फुली मारलेली आहे, बरोबर प्रश्न विचारू नका, फक्त ऑर्डर. हे आतापर्यंत चालत आलेलं आहे घरातच. आता आपलीच जर पिढी पाहिली, मी सांगितलं तुम्हाला कुठे जायचं राहिलं सातच्या आत घरात पुढे जाऊ देणार नाही. आता पालकच मुलींना दांडिया खेळायला नेतील. आता आधी म्हणजे नुसतं सांगितलं घरी इथं जायचंय, कार्यक्रमात भाग घ्यायचा आहे किंवा म्हणजे काय काय शब्द आपल्याला बोलले जायचे मी तर सांगत नाही.
पवार मॅडम यांनी आपल्या सर्व पी एम सी या प्रशिक्षणातल्या सर्व प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थीतर्फे आपलं खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त केला.
ठीक आहे, जेवणवाला आपला वाट पाहतोय.